एकूण एकशे आठ पोल अंबरनाथ शहरामध्ये गायब आहे. आणि त्यात सर्वात मोठी बातमी क्या नगरपालिका वर्क कम्प्लिटेड असे लेटर देत आहेत. त्यांची सिग्नेचर पण आहे सिटी इंजिनियरची, हे नगर त्यांनी वर्क कम्प्लीट केलेलं आहे. जर वर्क कम्प्लीट केलेलं आहे तर ते पोल कुठे गेले? नगरपालिकांनी खाल्ले का इकडच्या अधिकाऱ्यांनी खाल्ले का टेंडरवाल्यांनी खाल्ले का सगळ्या मिळून खाल्ले?
अंबरनाथ शहरातील आरोग्य, स्वच्छता, अनधिकृत बांधकामे या गंभीर प्रश्नांवर अनागोंदी प्रशासनाची चालढकल आणि पर्यायानं होणारा विकास कामातील भ्रष्टाचार या विरोधात युवा सेनेच्या वतीनं नवनियुक्त अंबरनाथचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना अंतिम अल्टिमेटम देण्यात आला आहे. पंधरा दिवसापूर्वी युवा सेनेचे राहुल सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर यांनी या विरोधात अंध व कर्णबधीर प्रशासनास श्रवणयंत्र व चष्मे वाटप करून प्रतिकात्मक निषेध आंदोलनाचं आयोजन केलं होतं. परंतु तत्कालीन मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी शिष्टमंडळास कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर ते आंदोलन तुर्तास स्थगित केलं होतं. आता अंबरनाथ नगर परिषदेचे नवनियुक्त मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना युवा सेनेने याबद्दल पंधरा दिवसांचा वेळ देत कारवाई न केल्यास पुन्हा हे आंदोलन केले जाईल असं अंतिम अल्टिमेटम दिलंय. यासोबतच सोमेश्वर बंधूंनी मोरवली गाव, जावसई गाव आणि एका रस्त्यावर सुमारे चाळीस लाखांपर्यंतचा पथदिव्यांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचाही गौप्यस्फोट केला आहे.
अंबरनाथचे कचरा प्रश्न, तसेच अंबरनाथचे जे दिवे बत्ती जे सगळीकडे बंद आहे त्याचा, तसेच अंबरनाथमध्ये जे डासांचा प्रॉब्लेम जास्त होतोय त्याचा, तसेच आर टी I अंतर्गत आपण जे माहिती मागतो त्याची खोटी माहिती देऊन जनतेला दिशाभूल करणे व माहिती अपुरती देणे किंवा माहिती न देणे, हे असे जे पण काही जे उद्योग इथं चालू होते अंबरनाथ नगरपालिकेला. एक माहिती माहिती अधिकारमध्ये एक पेपर असा आम्हाला सापडलेला आहे का एक मार्च दोन हजार तेवीस आणि एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस असे तीन कामं अंबरनाथ शहरामध्ये झालेले आहेत सी सी रोडचे. हे सी सी रोड एक जावसाई गावामध्ये, दोन रोड दोन रोड जावसाई गावामध्ये आणि एक रोड मोरोली गावामध्ये आहे. जे जावसाई गावामध्ये जो रोड होता त्या एका रोडवर एकवीस पोल, रोडचे कडेला एकवीस पोल त्यांना ला लावायचा असं त्या टेंडरमध्ये उल्लेख होता. तसेच दुसऱ्या रोडवर चौतीस पोल लावण्याचा उल्लेख होता. तसेच तिसऱ्या पोलवर चौसष्ट पोल त्या जागेवर लावण्याचा उल्लेख त्या टेंडरमध्ये होता.
पण ह्या तिन्ही रोडला मी स्वतः जाऊन ते तपशील ते चेक केलंय की यामध्ये किती पोल आहे. सगळ्या पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही स्वतः जाऊन तिथं चेक करा. प्रत्येकी रोडला दोन किंवा दोन तीनच पोल लावलेले आहेत. एकूण एकशे आठ पोल अंबरनाथ शहरामध्ये गायब आहे. आणि त्यात सर्वात मोठी बातमी क्या नगरपालिका वर्क कम्प्लिटेड असे लेटर देत आहेत. नगरपालिका काय बोलतो, वर्क कम्प्लिटेड म्हणजे त्यांची सिग्नेचर पण आहे सिटी इंजिनियरची की नगर त्यांनी वर्क कम्प्लीट केलेला आहे. जर वर्क कम्प्लीट केलेला आहे तर ते पोल कुठे गेले? नगरपालिकांनी खाल्ले का इकडच्या अधिकाऱ्यांनी खाल्ले का टेंडरवाल्यांनी खाल्ले का सगळ्या मिळून खाल्ले? म्हणजे कुठंतरी एक साधारण चाळीस ते पन्नास लाखाचा भ्रष्टाचार आज अंबरनाथ शहरामध्ये उघडकीस आलेला आहे. त्या संबंधित अधिकारीवर, ज्यांनी जो साईड इंजिनियर होता त्याचं त्या अधिकारीवर, संबंधित ठेकेदारीवर आणि संबंधित जो सिटी इंजिनियर तिघांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आज गायकवाड साहेबांना केलेली आहे.
या संदर्भात शहर अभियंता संजय कुंभार यांनी सांगितले की सदर प्रकरणाची स्थळ पाहणी केली असता त्यात काही प्रमाणात तथ्य आढळून आले. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून अहवाल सादर केला जाईल आणि संबंधित दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. अधिकाऱ्यांवर कारवाई होईल का आणि त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकले जाईल का, हे प्रश्न येत्या काळात सुटतात की नाही सुटत हे बघायला मिळेल.